कसं आहे माहिती आहे का, आपण जर खरं बोललो ना तर आपल्याला जन्म देणाऱ्या आईला आपला राग येत असतोय. बाबा समजा आपण काहीतरी त्यांनी चुकी केली आणि ते आपण जर सांगत असेल तर त्यांना राग येणारच आणि माणसं आहेत म्हटल्यानंतर त्यांना राग येणारच. तर काल मी जो काही माझा किस्सा सांगितला बाबा तो पेढ्याविषयीचा, तर ते विषय त्यांना झोंबलं गेलं काल आणि लगेच आज फोन करून त्यांनी आमच्याशी वादविवाद करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मी काय बोलता बोलता लगेच तुमच्या वहिनीकडे फोन देऊन टाकला आणि मग ती स्वतःच बोलली, मला काही बोलायची बारी आलीच नाही जास्त म्हणा. त्यांनी मला म्हटलं तर काय पण जुनं खांदत बसायलाच का, आम्ही तुझं जुनं जर खांदत बसलं तर तुला व्हिडिओत बोलायला देखील तुझ्याकडं शब्द नसणार आहे. असं मी काय केलं रे बाबा तुम्ही माझं जुनं काढायला, मी त्यात मला माझे शब्दच बंद पडतील, बोलायला माझ्याकडे शब्दच उरणार नाहीत. असं काय मी कोणतं काय केलेलं आहे ते तुम्ही सांगूनच टाका. बरं तिनं बोलली, तिनं फोन मी लगेच दिलता तिच्याकडं. मग ती बोलली, काय नाही म्हटलं, आम्ही काय तुम्हाला तुमची बदनामी काय केली म्हणे, काय नाही केलं आम्ही. सरळ सरळ तो त्यांनी सांगितला किस्सा, कोण त्यांनी तुम्ही जो वागणूक केले होते त्यांच्यासोबत, म्हणजे जसं वागले होते तेच त्यांनी रियालिटी सांगितली. आणि त्यांनी काय खोटं बोललं का? त्यांनी तुम्हाला त्या व्हिडिओत असं म्हणलं का की बाबा त्यांनी मला शिव्या देत्यात, शिवीगाळा करत्यात, मारहाण केली, मला कोणतेही दुसरं काही आरोप टाकले का त्यांनी? जे तुम्ही वागले होते तेच. आता काहींना असं वाटत होतं काल की आपल्या दादांना पण असं वाटलं की तुम्ही दिसले नसाल, तिथं बसलेले असाल तुम्ही कुणीकडं तर साईडला आणि त्यांचं लक्ष तुमच्याकडं नसेल म्हणून त्यांनी लेकरांना असं दिलं नसेल. तसं काहीच नव्हतं भावांनो ताईंनो. आम्ही जिथं बसलो होतो ना ते पण तिथंच बसलेले होते. तर आम्ही त्यांना न दिसण्याचा तसं काही रिझन नव्हताच आणि त्यांनी आम्हाला वागलं तेच आम्ही सांगितलं, मग ते काही झोंबायची गरज नाही. आता तिला मी उद्या व्हिडिओमध्ये स्वतः तिलाच बोलायला लावणार आहे. ह्या ज्या लोकांची लायकी आहे ना तीच तिच्या तोंडानं सांगेल, मी काय यांच्याबद्दल जास्त बोलत बसणार नाही आहे. आणि राहिला प्रश्न आता जो काही कार्यक्रम येतोय, असं जर यांनी आज जसं आम्हाला फोन करून काय तसं शब्द वापरलेत तसे परत शब्द निघाले तर आम्ही त्या कार्यक्रमाला देखील जाणार नाही. कसं असतं लग्नाचं कार्य आहे, येणं जाणं, यावं लागतंय जावं लागतंय, हे आम्हाला पण कळतंय. लग्न आहे शेवटी, ते काही सारखं सारखं होणार नसतं, एकदाच होत असतंय, बरोबर का नाही? मग त्यामुळं आम्ही सहखुशीनं बाबा मी यावेळेस बसत्याला देखील सहखुशीनं गेलोय. ती उलट नको म्हणत होती तरी मी तिला घेऊन गेलोय. पुन्हा तिथं गेल्याच्या नंतर त्या लोकांनी तिचा अपमान केला म्हणून तिला ते टोचलंय. आणि ते ते बघ काय देखू काय की रोज माय.
हं? लगेच फोन करायचं, काय रे असन तसन. अरे तू बघ तरी काय म्हणतंय ते, मी आलो. तिनं जर आता मला तिनं स्वतः म्हटली काल त्या लोकांनी, तो माणूस इज्जत तो शब्द आठवलाय ना, त्यामुळं तो माझ्यापासनं कालपासनं तो माझ्या डोक्यात अजून बसलाय. त्या माणसानं मला काल आलता इथं, इथली पोरगी आहे ना आपल्या शेजारचीच दिलेली आहे त्या पोराला, म्हणजे हिच्या भावाला. तर तो आलता, त्यानं म्हटलं कपड्याचं माप दे जाऊन, कपडे वगैरे घेतलेत त्यांनी आम्हाला. ही म्हणते सरळ सरळ मला की कपड्याचं माप द्यायचं नाही. म्हटलं ठीक आहे, तू नाही म्हणते ना, देणार नाही, जायचंच नाही म्हटलं. मग मी अजून असं पण बोललो तिला, बघ जाऊ म्हटलं लग्नाच्या दिवशी, अक्षदा टाकू आणि आपलं आपलं परत निघून येऊ. शेवटी तिचा भाव आहे, ते काही सारखं नाही होणार. तिला पण मी म्हटलं बघ तू घ्यायचं नाही ना त्यांचं काय घ्यायचं नाही, ठीक आहे, मान्य आहे मला, तसं काही करायचं नाही, परंतु लग्नाला जायचं नाही असं विचार पण आणू नको. जाऊ म्हटलं आपण, अक्षदा वगैरे टाकू आणि येऊ. ते काय बार बार होणार आहे का? कोणा कोणा म्हणजे कोणाचं कोणाहून नडत नसतंय. स्वतःच्या कोणत्याही लग्नामध्ये त्यांचे आईवडील जरी नसले तरी पण लग्न पार पडतोच. मग ते काय आपल्याहून राहणार आहे का? नाही. मग मला एवढंच म्हणायचं, जायचं बाबा अक्षदा टाकायचा, हळद वगैरे लावायची, तेवढं करायचं. तिला मी बोललोय, उद्याच्या व्हिडिओमध्ये ती बोलेल. आजच्या व्हिडिओमध्ये कसा तिच्यासमोर मला हे बोलून तिला आणखीन रागात आणायचं नाही, त्यामुळं मी स्वतः लांब होऊन व्हिडिओ बनवतोय. जिथं मी व्हिडिओ अपलोडसाठी येतोय ना तिथं येऊन हा व्हिडिओ बनवतोय, कारण तिच्यासमोर हा विषय मला मांडायचा नाही. ती सध्याला माझ्यापेक्षा जास्त त्यांच्यावरती चिडलेले. तो काल पेड्याचा किस्सा सांगितला ना मी, त्यामुळं कसं तिचं पण डोकं सटकलंय. ए सागऱ्या, तिला पण सध्याला राग आलेला आहे, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तिलाच राग आहे सध्याला. आणि काल त्यांनी पण काहीतरी तिचा अपमान केलाय ना, म्हणजे काल का परवा दिवशी, त्यामुळं ती पण चिडलेली आहे. लय काय आवड निवड केलेलं आहे त्या लोकांनी आमच्या आम्हाला, त्यामुळं कसं की ते त्यांच्यावरती राग येतोच. मी म्हणत असतो तरी हिला काल बोललो मी, कोणती अशा अपेक्षा ठेवू नको म्हटलं, ज्या दिवशी तुझं आणि तुझं माझ्याशी लग्न लावून दिलं त्या दिवशीपासून तुझी जिम्मेदारी ती माझी आहे म्हटलं. तुला कोणत्या वस्तू हव्यात नाहीत, तुला काय हा पाहिजे ते मी बघणार आहे म्हटलं.
तू नको चिडू म्हटलं तिला. काय संबंध तरी राहिला आहे त्यांच्यावरती चिडायचा ना, बरोबर की नाही? कोणत्या वस्तू मागायच्या करायच्या, मी सरळ म्हणत असतो हिला, काय मागत नको जाऊ. माझं आता एवढंच आहे, फक्त दोघांनी मस्त राहायचं, भांडणं करायचे नाही, काय नाही, खाऊन पिऊन मस्त राहायचं आणि एकदम थाटात संसार करायचा. आणि काहीतरी असं करून दाखवायचं की बाबा त्यांना नंतर त्या गोष्टीचा पश्चाताप होईल. जसं त्यांनी आपल्याला वागलेत, त्यांना स्वतःच लाज वाटायला पाहिजे की बाबा आपण यांच्यासोबत असं वागलो होतो. ह्या गोष्टीचा नंतर त्यांना पश्चाताप व्हायला पाहिजे. असं आहे माझं. मारहाण वारहाण ते काय नव्हतं, ते सकाळी जाऊन मी काही बोलत होते. मारहाण वगैरे पूर्ण लोक काही व्हिडिओ बघत नाहीत आणि डायरेक्टच कमेंट करून टाकतात. एप्रिल फूल एप्रिल फूल नाही केलं काही, मी लास्टला तिला दाखवलं पण, तरी पण लोक काही तिथं ती गेली आणि तवा रडत बसला होता आणि आत्ता लय भांडणं करायला का आणि असं तसं चालू केलं. पूर्ण व्हिडिओ बघा, मग कमेंट करा, मग काही चुकलं असेल तर सांगा, बरोबर की नाही? अंधार व्हायला लागलाय आणि त्यामुळं मी व्हिडिओ थांबवतोय. उगाच व्हिडिओ पण लांब लागेला, लोक बरोबर नाही येत होते. जाऊ द्या त्यांचे, तिकडे घालू द्या खड्ड्यात.